पैशासाठी विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी महानगरपालिका अग्निशामक दलाचे माजी अधीक्षक केदारनाथ आवटे यांच्यासह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
कर्ज फेडण्यासाठी पाच लाख रुपये तसंच तीन तोळे सोनं माहेरून घेऊन ये म्हणून विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाचे माजी अधीक्षक केदारनाथ आवटे यांच्यासह पाच जणांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत प्रांजली शुभम आवटे वय चोवीस, राहणार रक्षक पार्क, विजापूर रोड, सोलापूर यांनी फिर्याद दिली. पती शुभम, सासू सुवर्णा, सासरे केदारनाथ, दीर योगीनाथ, नितीन आवटे सर्व राहणार साई पार्क दहिटणे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला. प्रांजली आवटे या सत्तावीस डिसेंबर दोन हजार वीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत सासरी पतीसोबत नांदण्यास होत्या. त्यावेळी पती शुभम आणि त्याच्या घरातील लोकांनी कर्ज फेडण्यासाठी पाच लाख रुपये आणि तीन तोळे सोनं घेऊन यावं म्हणून मानसिक त्रास देऊन उपाशी पोटी ठेवून छळ केल्याचं फिर्यादीत नमूद आहे.